नमस्कार मित्रांनो, आपल्या या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आता आपण करणार आहे रबर प्लांटची केअर. तर रबर प्लांटची काय केअर करायची, त्याला माती कोणती टाकायची, तेही मी सगळं तुम्हाला सांगणार आहे या व्हिडिओमध्ये. सर्वप्रथम मी तुमचं स्वागत करतो या व्हिडिओमध्ये. तर माझ्या रबर प्लांटची एज काय आहे, त्याला कोणता पॉटची सिलेक्ट करायचं, तर हे पॉटचं सिलेक्ट आहे आठ इंचाचं हे पॉट आहे. तर एवढी हे पॉट त्याला मिनिमम आहे, जास्त नाही पॉट लावायचा त्याला, कारण की जेवढा आपण मोठा म्हणजे पॉट जेवढा आपण मोठ्या पॉटमध्ये त्याला लावू तेवढी त्याची ग्रोथ खूप मोठी होईल. त्याला जर मेंटेनन्समध्ये ठेवायचं असेल तर आपल्याला ह्याला फक्त आठ इंचाच्या ह्याच्यामध्ये लावायचं आहे. तुम्ही दहा इंचाच्या नऊ इंचाच्या ह्याच्यामध्ये लावलं तर ते खूप मोठं होईल, ते मी तुम्हाला सांगत आहे. सर्वप्रथम तुमचं असं व्हिडिओमध्ये मिनी ब्लॉगमध्ये स्वागत आहे. तुम्हाला जर थोडा जरी व्हिडिओ आवडला तर लाईक करा, कोणताही व्हिडिओमधला तुम्हाला पार्ट आवडला तर सबस्क्राईब करा. प्लीज या व्हिडिओला तुम्ही भरभरून प्रेम द्या, तुमचं प्रेम मला आवडणार आहे. तुमच्या एका लाईकमुळं मला खूप सपोर्ट होणार आहे. तर आता आपण या व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वप्रथम ह्याला पाणी किती टाकायचं, तर आता आपण ह्याची जर पानं तोडायचं म्हणलं तर ह्या पानांमध्ये खूप पाणी असतं. ह्याचं जे काही मूळ जे काही हे आहे हे बघू शकता हे, तर ह्याच्यामध्ये खूप पाणी असतं. ह्याला खूप पाण्याची गरज नाही आहे. बघू शकता हे जे आपण वरवर ही गुडाई करतच असतो, बघू शकता ह्या मातीमध्ये पाणी आहे. तर ह्याच्यामध्ये मी वरती राख टाकलेली आहे, कारण की काय होतं की राख टाकल्याने <clears throat> राख टाकल्याने काय होतं तर राख टाकल्याने ना आपल्या कुंडीमध्ये मुंग्या माश्या काहीही लागणार नाहीत, किडे हे ते लागणार नाहीत. तर याला खत कोणतं टाकायचं, तर खत तुम्ही वर्मी कंपोस्ट टाकू शकता. याला वर्मी कंपोस्टची वर्षातून तीनदा फक्त आपण, म्हणजे आता तुम्ही जानेवारीमध्ये टाकलं ह्याला खत, तर तुम्ही कधी टाकणार, तुम्ही डायरेक्ट आता याला जूनमध्ये खत टाकायचं. जूनमध्ये टाकल्यानंतर यो जो आता मंथ चालू आहे डिसेंबरचा, ह्या डिसेंबरमध्ये तुम्ही खत टाका. तर असं तुम्ही पार्ट बनवा तीन तीन, म्हणजे एक वर्षातनं एका वर्षात तीनदा तुम्ही ह्याला खत टाकू शकता, कारण की ह्याला खूप खताची गरज नाही. कारण की आपण हे लावतो कशासाठी, तर आपण आपलं घर सुंदर दिसावं म्हणून आपण ह्या प्लांटला लावतो. तर ह्याला लाईट कोणत्या दिशेला ठेवायचं, तर ब्राईट लाईट जिथे येईन विंडो विंडोच्या साईडलाही ठेवू शकतो किंवा मग आपण बाहेरही ठेवू शकतो. पण त्याला जर तुम्ही बाहेर ठेवलं उन्हामध्ये तर त्याची पानं जळतील. तुम्हाला मी सांगतो, हे बघू शकता इथे दाखवलेलं पण आहे, हे बघू शकता, तर पान जळलंय बघा हे, तर अशी पानं जळतील. म्हणून मी तुम्हाला सांगतो की तसं ठेवू नका तुम्ही. तसं न ठेवता तुम्ही इंडोरच त्याला फक्त ठेवा. तर आता आपण ह्याची पानं पुसल्याने काय फायदे होतात ते बघू. तर सर्वप्रथम पानं पुसल्याने ह्याच्यामध्ये जी काही ह्युमिडिटी आहे ती खराब होत नाही. पानांनी आपल्याला शायनी पण दिसतील. सारखं सारखं पानं पुसल्याने ती शायनी दिसते, बघू शकता. आता मी इथं नुसतं पाण्याचा हात लावला तरी ते कसं दिसतंय बघू शकता, बघू शकता. तर त्यासाठी आपण ह्याची पानं आधी पुसून घेऊयात. तर आता मी व्हिडिओ बनवतोय ना, म्हणून मला झाडे का नाही पूर्ण हे करता येत नाही. तर असे आपण ही पानं सगळी पुसून घेतो मी पानं, आणि मग तुम्हाला व्हिडिओ मी दाखवतो. <clears throat> तर मित्रांनो हे बघू शकता आपलं झाड पुसून झालेलं आहे. पानं किती शायनी दिसत आहेत ते बघू शकता तुम्ही. हे बघू शकता किती शायनी पानं जी काय आहेत ती दिसत आहेत. तरी पांढरे डबे कसले पडलेले आहेत. तरी आपले त्या झाडाला म्हणजे पांढरे डाग जे काय असतात ते असतातच, बघू शकता. आता आपली ही पानं पुसून झालेली आहेत. तर पानं पुसल्यावर झाड कसं दिसतंय ते तुम्ही बघू शकता, किती शायनी करतंय. इंडोरही आपण लावू शकतो आणि आउटडोरही हे प्लांट लावू शकतो. पण आउटडोर जर लावलं तर तुम्ही जमिनीत लावा. जमिनीत त्याला वाढायला वनस्पतीला कितीही वेळ लागतो, पण तुम्ही जर जमिनीत लावलं तर हे महिन्याभरातच खूप मोठं वृक्ष होईल. जसं वड्याचं झाड असतं, पिंपळाचं, तसंच हे खूप मोठं होईल. जर तुम्ही कुंडीमध्ये लावणार असाल तर त्याला पाण्याची मेंटेन ठेवली पाहिजे. परत तुम्हाला सांगतो, खूप पाणी वाचल्याने गळून जाऊ शकतं झाडे, बघू शकता. इथनंच हे झाडे ना गळायला सुरू होईल. मग आपलं झाड हे छोटंच आहे. मी आत्ता हे झाडाची किंमत जी काय आहे तर ती पहिलं मी जेव्हा घेतलं होतं झाड तेव्हा हे ना पाच इंचाच्या म्हणजे मिनिमम एवढ्याच कुंडीमध्ये जे काही झाड होतं ते दाखवतो मी तुम्हाला. कुंडी ही हे बघू शकता, अशा कुंडीमध्ये झाड होतं हे. कुंडीची साईज आहे तुम्ही बघू शकता एवढीच. अशा कुंडीमध्ये हे झाड रबर प्लांटचं होतं. तर तुम्ही ही आता कुंडी बघितलीच आहे, त्या कुंडीमध्ये रबर प्लांट माझं होतं. तर मी दोन एक महिने ठेवलं. तर हे कधी लावलेलं आहे ह्याला आता गणपतीमध्ये लावलेलं आहेत, म्हणजे गणपतीचा महिना होता सप्टेंबर, ऑक ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबर, म्हणजे ह्याला आता तीन चार महिने झालेले आहेत ह्या झाडाला. तर तुम्हाला जर अजून काही ह्याच्याविषयी माहिती माहिती असेल तर तीही मला सांगा. माझ्या या माहितीतनं तुम्हाला काय मिळलं असेल तर तुम्ही वापर करा ह्या माहितीचा. रबर प्लांटचा व्हिडिओही कसा वाटला तेही सांगा. आणि तुम्हाला या आणि मी माझ्या रबर प्लांटला काय काय टाकू तेही तुम्ही मला सांगा. बघा तुम्ही रबर प्लांट खूप आपलं चांगलं आहे. मी तुम्हाला सांगितलं होतं मागच्या व्हिडिओत की रबर प्लांटची माती काय टाकायचं. ही माती ह्याच्यामध्ये जी काय टाकली आहे मी चाळीस पर्सेंट रिव्हर सँड आहे, वीस पर्सेंट माती आहे आणि दहा पर्सेंट कोकोपीट आहे. आणि ही आपली मी आत्ता राखी टाकलेली आहे, बघू शकता. ही आपली थोडीशी आपली दोन तीन चम्मच राख टाकली तरी चालते. राखीने काय होतं तर मुंग्या लागत नाहीत, झाडात जे काही किडे झाले असतील ते जातात. तर आता तुम्ही म्हणता त्याच्यामध्ये जर अर्थवर्म असतील, अर्थवर्म म्हणजेच गांडूळ, गांडूळ या राखेने मरणार नाहीत. गांडूळ आपल्या मातीचं काही सुरक्षाच करतात. कोणत्याही तुम्हाला अर्थवर्म दिसलं तर ते गांडूळ ना आपल्या मातीत सोडा, त्यांनी काय होणार आहे, आपली माती मोकळी मोकळी राहणार आहे, ते मोकळं माती करतं, खतही होतं त्याचं, हे बघू शकता. तर अशा प्रकारे आपलं जे काय झाड तुम्हाला जर आवडलं असेल तर मला प्लीज कमेंट करा. झाड आपलं आवडलं असेल तुम्हाला कमेंट करा. तुम्हाला हा व्हिडिओ कसा आवडला तेही मला नक्की सांगा कमेंट बॉक्समध्ये. तर आपण पुढचा व्हिडिओ कोणता बनवायचा तेही मला तुम्ही सांगा. तर धन्यवाद, आपल्या या व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे आणि मी आता तुमचा धन्यवाद मानतो. पुढचा व्हिडिओ तुम्ही नक्की मला सांगा मी कोणता बनवू. Thank you. चला बाय बाय. पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्ही परत मला सांगा की मी ह्याच्यामध्ये काय टाकू काय नाही तेही मला सांगा. तुम्हालाही माहिती पण घेऊन आपल्या झाडात काय टाकायचं आहे ते तुम्हाला माहिती आहे आणि माझ्याकडून मिळालेली माहिती तुम्हाला कशी वाटली तेही मला नक्की कमेंटमध्ये सांगा. धन्यवाद.